वाव, किती सुंदर पास्ता. हा उपवासाचा पास्ता आहे. ही उपवासाची थाळी मी तयार केली. बघा किती सुंदर आहे ना. नमस्कार, Maharashtrian mealमध्ये स्वागत आहे तुमचं. आणि आजची रेसिपी उपवासाचा पास्ता, दोन मिनिटात होणारी डिश. उपवासाची घाई असते आपल्याला, सकाळी सकाळी दोन मिनिटात हा पास्ता बनवून आपण खाऊ शकता. बघा किती सुंदर आहे, गरमागरम थंडीचे दिवस आहेत, मस्त पास्ता उपवासाच्या दिवशी असा बनवून बघा, नक्की ट्राय करा. हा बटाट्याच्या स्टार्चपासून बनवलेला असतो. मी पॅकेज आणलं होतं दुकानामधनं. आता त्याचा मी कसा बनवायचा तुम्हाला साधी सोपी पद्धत सा दाखवतीये. आणि बघा हा थोडासा बॉईल करून घेतलाय मी, पूर्णपणे बॉईल नाही केलेला, अर्धवट करून घेतलाय, कारण आपण सोपी बनवणार आहे तो. आणि हे बघा आपल्या इकडं तुम्हाला जसं तिखट जितकं आवडतं ना त्या पद्धतीने टाका. मी फक्त दोनच मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्या टाकणार आहे. त्या पूर्ण माझ्याकडं ल-, हिरव्या पण आहे, पण जरा थोडं पास्त्यामध्ये कलरफुल असेल ना तर तो आणखीन छान दिसतो. आणि हे आम्ही दोन घेतल्यात हिरव्या मिरच्या. आणि, अ, शेंगदाण्याचा जो, अ, शेंगदाणे भाजून त्याचा कूट केलाय, तो थो-, थोडासा लागणार आहे मला. तर हा बॉईल कसा केला मी, पाणी गरम करायला ठेवलं थोडंसं आणि त्याच्यामध्ये तेल आणि सेंदो मीठ जे उपासाला आपण खातो ते मीठ टाकलं आणि दोन मिनटं पाणी उकळून घेतलं. मग गॅस बंद केला आणि मग हा पास्ता त्या पाण्यामध्ये टाकला आणि झाकून ठेवलं. हम्म, अ, गॅस नाही ऑन करायचा, नाही तर ते लगेच सॉफ्ट होतं. हा स्टार्चपासून बनलेला पास्ता आहे, त्यामुळं हे नाही करायचं. आणि जसे तुम्हाला तुकडे हवे असेल त्या पद्धतीने मिरचीचे तुकडे करा. हे बघा मी असे केलेत. आता मी थोडंसं तेल घालणार आहे याच्यामध्ये. तुमच्याकडे तेल नसेल खात तर तुम्ही तूप घाला तुमच्या पद्धतीने, पण मी तेलच वापरणार आहे. <clears throat> कढई आपली गरम हो-, गरम झाली आपली. मी एवढं तेल घालते, थोडंसंच घालणार आहे. नंतर ही मिरची घालणार आहे. मिरची उडत असते हा सावकाश, जराशी भाजू द्या मिरची. त्यातच थोडंसं तुमचं सेंदव मीठ टाकून घ्या.
अगदी थोडंसं पाणी घालणार आहे मी, एक कपभर पाणी घातलंय मी आणि त्याच्यामध्येच मी दाण्याचं कूट पण घालून घेणार आहे. तुम्ही असा जसं मॅगी बनवते कोरडी मॅगी तशा पद्धतीने पण बनवू शकता, पण मी मला असं सूप थोडंसं ते छान आवडतं मला, म्हणून मी तसं बनवणार आहे. म्हटलं तुमच्या संग व्हिडिओ शेअर करावा. हे बघा, मी ह्याच्यातलं पाणीही काढलेलं नाहीये, आहे तसंच घालणार आहे. हे बघा, आमच्याकडं तर उपासाला म्हणजे असं कोणाकडं जिरं वगैरे खातात, पण आमच्याकडं नाही चालत. अद्रकही घालू घालू शकता तुम्ही तुकडे करून, पण मी नाही घालणार आहे. मी एकदम मी तुम्हाला मगाशीच व्हिडिओच्या आत चालू करायच्या वेळेसच म्हटले की साधा सोपा आणि दोन मिनिटात तयार होणारा आपला उपासाचा पास्ता. आता दोन मिनिटं हा थोडंसं हे होऊ द्या, सॉफ्ट होऊ द्या, झाला आपला पास्ता तयार आहे की नाही. दोन मिनिटाचा, दोन मिनिटं झाकून ठेवते. झालाय. आता मी गॅस आधी बंद करते कारण खूपच हे होऊन जाईल. पहा आपला पास्ता किती सुंदर तयार, दोन मिनिटात होणारी डिश आहे. पास्ता किती सुंदर तयार झालाय. आणि अशी अशा पद्धतीने मी उपासाची थाळी तयार केली आहे. बघा, सकाळी सकाळी पटकन घाई असते उपासाच्या दिवशी, तर तुम्ही अशा पद्धतीने पास्ता दोन मिनिटात तयार करून नाश्ता करून आपल्या कामाला जाऊ शकता.